नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण ऑफिसच्या डब्यासाठी मस्त अशी लपलपीत मसाला तोंडली कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि ही तोंडलीची भाजी कुकरच्या एका सिटीत बनवून तयार होते. त्याचसोबत अजिबात कुठलेही जास्तीचे मसाले लागत नाही किंवा वेळसुद्धा पंधरा ते वीस मिनटं लागतो आणि झटपट अशी डब्यासाठी तोंडली तयार होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम तोंडलीची भाजीसाठी इथे मी पाव किलो तोंडली घेतलेली आहे. बाजारातून तोंडली घेताना शक्यतो कवळी बघून घ्यायची आहे आणि हिरवीगार, कारण जास्त जाड तोंडली घेतली ना तर ती आतून लालसर निघण्याची शक्यता असते. तोंडली ही एक अशी भाजी आहे की जी सर्व सीझनमध्ये उपलब्ध असते आणि आपण याचे विविध प्रकार बनवू शकतो. त्याच्यानंतर तोंडलीचं मागचा आणि पुढचा आपल्याला डेट काढून घ्यायचा आहे आणि आपण भरली वांगीसाठी कसं वांगं चिरून घेतो ना तसंच आपल्याला चिरून घ्यायचं आहे. बघा मी व्हिडिओमध्ये दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहे. तुम्ही मागच्या बाजूने देखील सेम पद्धतीने कापून घेऊ शकता. त्याच्यानंतर पाण्यात एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे आणि तोंडली याच्यात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण तोंडलीला बऱ्यापैकी चीक असतो, तो निघून जाण्यास मदत होते, त्याच्यामुळे मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आज आपण तोंडली कुकरमध्ये बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी गॅसवर बघा मी कुकर गरम करून घेतलेला आहे. आवडीनुसार तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरा. छान तेलात तडतडलं की त्याच्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर कांदा चांगला मऊसूत होईपर्यंत आपल्याला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा एक चम्मच इतकं आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे. हे पण कांद्यासोबत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा चांगला परतलेला आहे. आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल. टोमॅटो घातल्यानंतर थोडंसं आपण मीठ घालून घेऊया, म्हणजे मीठ घातल्याने टोमॅटो पटकन शिजला जातो. आता आपण हे एकदा पुन्हा मिक्स करून घेऊया आणि टोमॅटो चांगला आपण शिजवून घेऊया. मीठ घातल्यानंतर बघा टोमॅटो मी तीन चार मिनटं परतून घेतलेला आहे आणि आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. आता सुकी मसाले घालून घेऊया. अर्धा चम्मच हळद पावडर, अर्धा चम्मच काळा मसाला, अर्धा चम्मच लाल तिखट आणि हा सिक्रेट मसाला आहे घरकुल मसाला. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, भाजी चवीला खूप छान लागते. मसाले घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले व्यवस्थित असे शिजले जातात. मसाले घातल्यानंतर पाणी घालून आपल्याला हे साधारण तीन चार मिनटं शिजवून घ्यायचे आहे. असं केल्याने आपले मसाले जळत नाही, शिवाय मसाले व्यवस्थित शिजले जातात आणि तेलसुद्धा बघा किती छान सुटलेलं आहे. याच्यामुळे काय होतं ना, भाज्या छान तर्रीदार तयार होतात. आता आपण हे मसाला साधारण दोन तीन मिनटं चांगला शिजवून घेतलेला आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतलेली तोंडली घालून घ्यायची आहे. तुम्ही तोंडली डायरेक्ट न घालता दोन तीन मिनटं तेलात परतून देखील घालू शकता, पण मी डायरेक्ट घालून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा आपण मसाल्यात तोंडली चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मीठ मी आधीच घालून घेतलेलं आहे, तुम्ही मीठ तुमच्या बेताने घालून घेऊ शकता. आता बघा तोंडली चांगली मिक्स करून झालेली आहे. एक चमच इथे मी बारीक दाण्याचा कूट घातलेला आहे. आता पुन्हा हे मिक्स करून घेऊया. आज आपण ही तोंडलीची भाजी कुकरमध्ये तयार करतोय, त्याच्यामुळे थोडं तरी पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ग्रेव्ही कितपत जाड पातळ करायची आहे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. जर तुम्हाला सुकी भाजी करायची असेल तर अगदी थोडंसंच पाणी घालून घ्यायचं आहे, पण आज आपण थोडीशी लपलपीत भाजी तयार करणार आहोत. त्याच्यानंतर आता आपण कुकरचं झाकण लावून साधारण दहा ते पंधरा मिनटं शिजवून घ्यायची आहे आणि शिट्टी म्हणाल तर कुकरची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. बघा कुकरच्या एका शिट्टीत आपली मस्त अशी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. बघा कलरसुद्धा आणि तर्रीदार अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तोंडली एका शिट्टीपेक्षा जास्त शिजवून घेऊ नका, म्हणजे जास्त शिजल्यावर तोंडलीचा गाळ होईल किंवा तुम्ही तुमच्या कुकरला शिट्ट्याला किती वेळ लागतो त्याच्यानुसार शिजवून घेऊ शकता. बघा एका शिट्टीत आपली तोंडली मस्त अशी शिजलेली आहे. मस्त अशी लपलपीत तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. आपली भाजी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. म्हणजे कोथिंबीर घातल्याशिवाय भाजीला चव आणि दिसायलासुद्धा छान कशी दिसणार, त्याच्यामुळे भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊया. आहे की नाही अगदी साधी आणि सोपी भाजी, त्याचसोबत कुठलाही वाटण करण्याची गरज नाही. ऑफिसच्या डब्यासाठी दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारी झटपट अशी तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. लगेच सर्व करायला घेऊया. सकाळी सकाळी सगळ्यांनाच घाई असते, मुलांचा डब्बा असतो, ऑफिसचा डब्बा असतो, तर अशी ही झटपट एका सिटीत तयार होणारी तोंडलीची भाजी घरी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजची ही साधी सोपी तोंडलीची भाजी बनवण्याची पद्धत थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.